अमरावती शहरात दुचाकी चोरीच्या घटनेत वाढ झाली आहे. यात अमरावती शहर पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह यांनी कोम्बिंग ऑपरेशनसह पेट्रोलिंग करण्याचे आदेश सर्व पोलीस अधिकाऱ्यांना दिले. या दरम्यान नागपुरी गेट पोलिसांनी पेट्रोलिंग दरम्यान गुप्त माहिती मिळाली असता कसाबपुरा येथे राहणारा सव्वीस वर्षीय आरोपी तासीम मुल्ला उर्फ जफर धुआ उर्फ गुड्डू वल्द रफिक मुल्ला याला संशयावरून ताब्यात घेतले. त्याला विचारणा केली असता त्याने त्याच्यासोबत असलेल्या अल्पवयीन बालकासह सात दुचाकी चोरी केल्याची कबुली दिली. अकोला जिल्ह्यातून दोन दुचाकी, बैतूल मध्य प्रदेश येथून दोन दुचाकी तर दोन्ही आरोपीच्या घरी असलेल्या एक अशा सात दुचाकी पोलिसांनी जप्त केल्या. ही कारवाई पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह, पोलीस उपायुक्त विक्रम साडी यांच्या मार्गदर्शनात नागपुरी गेट पोलीस निरीक्षक अर्जुन ठोसरे, पोलीस कर्मचारी प्रमोद गुडदे, बबलू येवतीकर, अकील खान, विक्रम देशमुख, संजय भारसाकडे, आबिद शेख यांनी केली आहे. अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, विदर्भ न्यूज, अमरावती.